सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अनोळखी फिरस्ती माणसाचा खून करून तो अपघात असल्याचं भासून विम्याचे पैसे बेकायदेशीर मार्गाने मिळवण्याच्या कटातील 3.5 वर्षांपासून फरार असलेल्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने nashikच्या लोणार गल्ली येथे ताब्यात घेतलंय. आज दिनांक 14 जुलै रोजी दुपारी 4 वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार मुंबई नाका पोलीस ठाणे येथे दाखल मोटर अपघाताच्या गुन्ह्याचा तपासकामी सरकारतर्फे फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांची नेमणूक करण्यात आली होती. त्यानुसार समांतर तपास सुरू असताना म्हसरूळ पोलीस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीवरून आरोपी मंगेश सावकार, रजनी उके, दीपक भारुडकर, प्रणव साळवी, योगेश साळवी व मयत अशोक भालेराव हे जिवंत असतानाही या सर्वांनी संगनमत करून अशोक भालेराव यांच्या नावाने काढलेल्या अपघाती विम्याचे पैसे बेकायदेशीर मार्गाने मिळवण्याच्या उद्देशाने अशोक भालेराव सारख्या दिसणाऱ्या एका अनोळखी भिकारी माणसाचा खून करून तो अपघात असल्याचं भासवून विम्याचे पैसे बेकायदेशीर मार्गाने मिळवण्याचा कट रचला होता. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाणे येथे 28 डिसेंबर 2022 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास सुरू असताना पोलीस अंमलदार विलास चारोस्कर व नितीन जगताप यांनी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेली माहितीनुसार पाहिजे असलेला आरोपी योगेश साळवी हा फणीबाबा दर्गा लोणार गल्ली येथे असल्याचे कळालं. त्यानुसार सदर ठिकाणी सापळा रचून योगेश राजेंद्र साळवी राहणार मालेगाव स्टँडजवळ पंचवटी याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. पुढील तपासासाठी त्याला म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार रवींद्र आढाव, रोहिदास लिलके, विलास चारोस्कर, नितीन जगताप, राम बर्डे, गोरख सावळे, राहुल पालखेडे, अनुजा येवले, समाधान पवार अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.